पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठी हाय व्होल्टेज निवडणूक ठरली. मुळातच उमेदवारी देण्यापासून ते मतमोजणीच्या शेवटच्या फेरीपर्यंत हातकणंगलेचा खासदार कोण होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि अखेर या निवडणुकीत बहुचर्चित असलेले खासदार धैर्यशील माने यांनी हातकणंगले लोकसभेचं मैदान जिंकलं आणि महाराष्ट्रात इतिहास रचला. मतमोजणीनंतर रात्री 10 वाजता नवनिर्वाचित खासदार धैर्यशील माने यांनी सौभाग्यवती वेदांतिका माने यांच्यासोबत शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडीला भेट देऊन श्री दत्त दर्शन घेऊन हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विकास कामासाठी बळकटी मिळावी, महाराष्ट्रात सुखशांती लाभू दे, माझ्या मतदारसंघातील मतदारांचं आरोग्य चांगलं राहू दे, मतदारसंघातील गावागावात विकासाची गंगोत्री आणण्यासाठी शक्ती दे अशी प्रार्थना करून श्री दत्तदर्शन घेतलं. यावेळी दत्तदेव संस्थानच्या वतीनं ट्रस्टी संजय उर्फ सोनू पुजारी, आनंद पुजारी यांनी खासदार धैर्यशील माने यांना श्रींची प्रतिमा आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. तर भाजपाचे ज्येष्ठ नेते मुकुंद पुजारी यांनी पेढ्याचा प्रसाद दिला. सुरुवातीला फटाक्यांची आतषबाजी करून युवा सेना प्रमुख प्रवीण दळवी, अभिजित जगदाळे आणि सामाजिक कार्यकर्ते प्रवीण अनुजे, शिवराज जाधव, विकास कदम यांनी स्वागत केलं. यावेळी मंगेश पुजारी, गेंडे पुजारी सर, गणेश जाधव, अमर नलवडे, राजू ढवळे, जगदीश दळवी, महेश साळुंखे, प्रदीप खोचरे, अविनाश शिंदे, गुरु खोचरे, महेश मोरे, कुरुंदवाडचे संदीप अडसूळ, रविकिरण गायकवाड, चंद्रकांत मोरे, कृष्णा नरके, सचिन जोंग, औरवाडचे सईद पटेल मास्तर, अफसर पटेल, राजू रावण आदी प्रमुख उपस्थित होते. नृसिंहवाडी प्रतिनिधी, मराठी S news.